निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
सध्या मध्य प्रदेशातील छतरपूर येथील शहजाद अली याचे नाव चर्चेत आलंय. त्याच्या वीस कोटींचा अलिशान महलवर बुलडोझर चाललेले आहेत. हा वाडा पंधरा वर्षांपासून विनापरवाना बांधला जात असताना सरकारी कर्मचाऱ्यांच्या काहीच लक्षात का आलं नाही, हा देखील मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे या कुटुंबाचा प्रभाव. हवेलीचे मालक हाजी शहजाद, आझाद, फैयाज आणि इम्तियाज या चार भावांचा मिळून हा बंगला आहे. या शहरात या चार भावांचा इतका प्रभाव आहे की त्यांच्या संमतीशिवाय कुणीही येथे व्यवसाय करू शकत नाही. एकवीस ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेकी प्रकरणी पोलिसांनी शहजाद आणि त्याच्या भावांना मुख्य आरोपी म्हणून नाव दिलं आहे. एफ आय आरनुसार चार भावांनी जमावाला पोलिसांवर हल्ला करण्यासाठी चिथावणी दिली होती. सध्या चारही भाऊ आणि त्याचं कुटुंबीय बेपत्ता आहे. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. मात्र बावीस ऑगस्टच्या रात्रीपर्यंत त्याचा ठावठिकाणा लागला नाही. त्यांचा वाडा पाडला जात असताना देखील त्यांच्या कुटुंबातील एकही सदस्य येथे उपस्थित नव्हता. शहजाद अली आणि त्यांच्या भावांचाही राजकीय हस्तक्षेप मोठा आहे. शहरात त्यांचा मोठा प्रभाव आहे. एफ आय आरनुसार बुधवारी शहजाद अलीसह एकशे पन्नास लोक निवेदन देण्यासाठी पोलीस ठाण्यात आले होते. त्यांच्या हातात काठ्या, दगड, लोखंडी रॉड त्यांच्या हातात होते. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचताच त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. कर्मचाऱ्यांनी पोलीस ठाण्याचं गेट बंद करून टी आय व इतर अधिकाऱ्यांना वायरलेसद्वारे माहिती दिली. S D M, C S P आणि टी आय पोलीस ठाण्यात पोहोचले होते. शहजाद अली आणि जावेद अली यांच्याशी संभाषण सुरू होतं. आंदोलकांनी सांगितलं की महाराष्ट्रातील अहमदनगर येथील रामगिरी महाराज यांनी प्रेषित हजरत मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. त्यांना त्यांच्याविरुद्ध एफ आय आर नोंदवायची होती.
एस डी एम म्हणाले, घटनेचे ठिकाण महाराष्ट्रात असून तेथे एफ आय आर नोंदवण्यात आले आहे. संभाषणादरम्यान जमावातील तरुणांनी टी आय अरविंद कुजूर यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यांना शांत करण्यासाठी काही पोलीस सीमा भिंतीवर चढले होते. त्यांनी जमावाला शांत राहण्याचं आवाहन करण्यास सुरुवात केली. अर्ज घेण्यासाठी टी आय कुजूर नुकतेच मुख्य गेटवर पोहोचले असता बाहेरून दगडफेक सुरू झाली. सीमा भिंतीवर उभे असलेले शिपाई उडी मारून पोलीस ठाण्यात धावले. टी आयने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दगडफेकीत तो आणि पोलीस जखमी झाले. टी आयच्या डोक्यावर, हातावर, पायावर आणि छातीवर दगड मारण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार जमावातील कुणीतरी त्याच्यावर चाकूने हल्ला केला. तो अचानक वळाला आणि चाकू पाहून तो पकडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे चाकू त्याच्या हाताला लागला. दगडफेकीच्या वेळी शहजाद जमावामध्ये सर्वात पुढे होता. मिळालेल्या माहितीनुसार निवेदन देणाऱ्यांच्या गर्दीत हाजी शहजाद अली हे अग्रभागी होते. दगडफेकीच्या घटनेपासून पोलिसांनी त्यावर कडक कारवाई करण्याची तयारी केली आहे. परिसराचे छावणीचं स्वरूप निर्माण झालंय. पोलिसांचा रात्रभर मार्च पास्ट सुरू होता. बावीस ऑगस्टच्या सकाळी टिकमगड, पन्ना आणि इतर सीमावर्ती जिल्ह्यांमधून अतिरिक्त फौजा मागवण्यात आल्या. सकाळी दहाच्या सुमारास सर्व वरिष्ठ अधिकारीही पोलीस लाईनमध्ये पोहोचले होते. Rajsatta News bureau, Madhya Pradesh, Indore.